हरी बुद्धी जपे तो नर दुर्लभ, हरी बुद्धी जपे तो नर.
शिवाय गायन नाही, पुस्तक उचकल्याशिवाय कीर्तन नाही, नम्रतेशिवाय लक्ष्मी नाही, लीनतेशिवाय व्यापार नाही आणि कष्टाशिवाय दोन टाइम भाकर नाही. त्याला एक एक सगळे अभ्यास करा. ए परत वाक्य आहे का बरं का? ओवी गेली बोंबलली, ओवी पाठ करा. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे आणि ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं गेलं बाबाला, ए, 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 गेलं बाबाला. सावध राहा बरं का, परत घोटाळा होईल. माझा पहिला प्रश्न असा आहे, जगात देव आहे का? तुम्ही हा म्हणा नाही तर नाही म्हणा. आहे. माझं म्हणणं असं आहे, जगात देव आहे. तुम्ही मला उत्तर दिलं आहे. माझा प्रश्न असा आहे, बसलेल्यापैकी कोणी पाहिलाय का? हा म्हणा नाही म्हणा. नाही नाही. सावध राहा बरं का. पाहिला नाही पण देव आहे. आहे. आता उत्तर आहे का? पाहिला नाही पण देव आहे. उत्तर, लाकडात अग्नी आहे, उसात साखर आहे, दुधात लोणी आहे आणि फुलात सुगंध आहे. उत्तर, फुलातला सुगंध घेतला तर आहे, लाकडातला अग्नी घर्षण केलं तर आहे, उसातली साखर प्रक्रिया केली तर आहे, दुधातलं लोणी क्रिया केली तर आहे आणि हृदयातला देव संतांची कृपा झाली तर आहे.
हा, इथं दोन गोष्टी पाहिजे. एक परत माग, लाकडात अग्नी आहे आहे पण घर्षण केलं तर आहे. फुलात सुगंध आहे पण घर्षण केलं तर आहे. लाकडात अग्नी आहे, घर्षण केलं तर. फुलात सुगंध आहे, घेतलं तर. उसात साखर आहे, क्रिया केली तर. दुधात लोणी आहे, प्रक्रिया केली तर. हृदयात देव आहे पण ज्ञान कमवलं तर, आणि संतांची कृपा झाली तर. झालं फायनल, देव आहे. आता लागला करंट तुम्हाला. आता ह्या मापात राहिले का आपण काढला. हा ए आता लागला करंट, याचा अर्थ देव
आहे.
देव आहे. आता पुढचे तीन प्रश्न आहेत, पटापटा बोलायला जायचं फक्त. आपलं कीर्तन म्हणजे फक्त प्रश्न आणि उत्तर. माझा पहिला प्रश्न होता देव आहे का, तुम्ही उत्तर दिलं आहे. माझा प्रश्न होता तुम्ही पाहिलाय का, तुम्ही उत्तर दिलं नाही. मग मी तुम्हाला प्रश्न विचारलाय, लाकडात अग्नी आहे, तुम्ही म्हणले आहे. उसात साखर आहे, आहे. दुधात लोणी आहे, आहे. दह्या दुधात लोणी आहे, आहे. फुलात सुगंध आहे, आहे. मग मी तुम्हाला उत्तर दिलं फुलात सुगंध आहे पण घेतला तर, लाकडात अग्नी आहे घर्षण केलं तर, दुधात लोणी आहे क्रिया केली तर, उसात साखर आहे प्रक्रिया केली तर, हृदयात देव आहे पण पण संतांची कृपा झाली तर. आणि ज्यांच्यावर संतांची कृपा झाली ते कार्यक्रमाचे आयोजक आहे. आता उलट फिरायचं बरं का, आता उलट फिरायचं, तिथं तिथंच फक्त दोन मिनिटं, थोडं समजायला जड जाईल पण भेट. पुढचा प्रश्न, लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होईल का? गेलं बाबा. ऐका आता, लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होणार नाही. ऊसाची साखर होईल, तिथं ऊस होणार नाही. दुधाचं लोणी होईल, त्याचं दूध होणार नाही. लोखंडाचं सोनं होईल, परीस लागला तर, पण त्याचं परत लोखंड होणार नाही. एकदा ज्ञान आलं का दुःख येणार नाही, आणि दुःख आलं नाही का सुख आल्याशिवाय राहणार नाही. हा, मग बसणाऱ्यांची शंका आहे, तुम्ही सगळे माणसं पैसा गाडी बंगला असून सुद्धा सुखी का नाही? उत्तर ज्ञान नाही. आहे, संपत्ती आहे, संपत्तीचा विषय नाही, सगळं आहे. बसलेले एकाही माणसाला गरिबी नाही, सगळी माणसं गरीब बिरीब कोणीच नाहीये, हे सगळे लबाड आहेत. काही लोक म्हणतात ते गरीब आहे, गरीब बिरीब, गरीबा इतकी दारू कोणीच पित नाही. हे गरीब बिरीब काही नाही, हे गरिबी बिरीबी हे सगळे लबाड आहेत. या जगात एकच माणूस गरीब आहे, कोण माहिती आहे? एकच माणूस जगात गरीब आहे आणि एकच माणूस श्रीमंत आहे. या जगात ज्याच्या गळ्यात माळ आहे, मुखात नाम आहे आणि आईवडिलांची सेवा आणि संतांची सेवा आहे, तो श्रीमंत आहे. आणि ज्याला इस्टेट असून सुद्धा कधी देवाचं नाव तोंडात येत नाही तो खरा दरिद्री आहे, गरिबी नाही. आता उलट समजा, ज्याला शरीर मिळू नाही भजन करीत नाही तो खरा गरीब आहे.
आणि आपले लोक गरीब कोण म्हणतात? गाडी नाही, बंगला नाही. अहो बंगल्यावाला तर खरा गरीब आहे, कारण झोपडीतला माणूस गरीब नाही, पडल्या पडल्या झोपतो. इथं बंगल्यात झोपायच्या गोळ्या आहेत, पालथं व्हायची गोळी, उतान व्हायची गोळी, तोंडवास व्हायची गोळी, जेवायला बसताना तीन गोळ्या आहे, खाली बसताना एक. हा, प्रारब्ध आहे, प्रारब्ध आहे ते, प्रारब्ध आहे ते. ते तीन प्रकारचे आहेत, उत्तमही आहे, मध्यमही आहे आणि कनिष्ठही आहे. प्रारब्ध आहे. काहींना पैसा मोजता येईना, काहींना पाहायला मिळालं, काही दुसऱ्याच पाहून मेले. प्रारब्ध आहे. काहींना इष्टन मोकार आहे, पोरग नाही, काहींना इतकी पोर आहे, झोपाय जागा नाही, काहींनी इतका प्रयत्न केला झाले नाही. प्रारब्ध आहे ते. हो, प्रारब्ध आहे. जगाचा बाप वनवासाला गेला हे प्रारब्ध आहे. आणि जनकाची मुलगी राक्षसाच्या तडाख्यात गेली हे प्रारब्ध आहे. हा. आणि कधी देवाला नाव ठेवायचं नाही, माझं वाईट केलं, माझं असं झालं, हे दरिद्री वाक्य देवाला बोलायचं नाही. माझंच काय केलं, तुझं काय केलं नाही, तू तुझ्या बजेटमध्ये राहा. हा, माझंच वाईट काय केलं, देवाला किरकोळ कारकोळ गोष्टीला वेळ नाही. काही लोक देवालाच काम सांगतात, काय करू देवा, पोरीचं लगीन जुळणं, जावाई मिळणं, भाकर गिळणं, मग भात खाय. काही तर म्हणता काय करू देवा, पाच वर्ष लग्नाला झाले अजून पोरग व्हायना. देव म्हणले बुटानं हाणू का तुला, तुला बायको मॅच द्यायची. ही किरकोळ कारकोळ कामं देवाला सांगायचे नाही. देवाला एकच काम सांगायचं, देवा चाळीस वर्ष वय झालं माझं, अजून हरिपाठ पाठ पाठ झाला नाही, याची मला लाज वाटते, याची मला लाज वाटते, हे सांगा देवाला. हे का काय करू देवा, काहीच करू नको, झोपून राह. काय करतो देवा? एक वाक्य सांगा, ज्याचा आतून भाव आहे त्याचं देव काम करतो. आतून भाव पाहिजे. बाहेरच्या गंध लावलेला काही किंमत नाही, कुणीकडे गंध लावला तर काही उपयोग नाही त्याचा, खाजवीन तिकडे टिपका, किती गंध लावा, आतलं मन पाहिजे, बाहेर त्याला काय करू. हा, काही लोक श्रावणामध्ये महिनाभर श्रावण धरतात, ही चक्रम लोक आहे ती, महिनाभर उपवास आणि कुठाने सगळे चालू. हा, कोणता ग्रंथ आहे जगात तुम्हाला उपवास करायला सांगणारा? या जगामध्ये उपवासाची गरज नाही, ह्या जगात चांगलं वागायची गरज आहे. हा, या जगात देव चोळीत बसायची गरज नाही, या जगात देव चोळायची गरज नाही, हृदयातला देव जाणायची गरज आहे. हा, ध्यानात ठेवा. आणि मग ही गेली तिला सांगायला, कोणला गेलं बाबाला, मैत्रिणीला. तिच्या मैत्रिणीचं नाव होतं माया. आणि ही गेली तिला सांगायला, बाई त्याने मला मेसेज टाकला, मी त्याला हाय केलं, त्याने मला मेसेज टाकला, मी त्याला हाय केलं, मग त्याने मला रस प्यायला नेलं, मी नऊ ग्लास ऊसाचा रस पेले. आणि मागून मला कळलं त्याच्याकडे पैसे नाही. मग मग त्यानं घड्याळ गहाण टाकलं आणि मला रस पाजला. ही म्हणली बाई त्या रसाला लाव आग, आणि मला धोका बसला ग बाई, तो नपुसक निघाला. कोण सांगती? इच्छा. कोणाला? माया. माया म्हणती बाई तुला तरी काहीच नाही, तुला तरी प्रियकर आहे, नवरा आहे, मला तर नवराही नाही आणि प्रियकरही नाही, मी मोकळीच आहे. कोण कोण? मग ही म्हणती बाई तुला जर नवराही नाही तर तू काम काय करते? ही म्हणते मी एकच काम करते, जन्माला आलेल्या जीवाला मायेत गुंतून मारते, त्याला भजन करू देत नाही. माझा एकच धंदा आहे, जन्माला आला का शाळेत घालायचा, शाळेत गेला का नोकरी लागला, नोकरी लागला का बायको केली, बायको केली की पोरग झालं, पोरग केलं की मोठं झालं, मोठं झालं की शाळेत गेलं, शाळेत गेलं की लग्न झालं, लग्न झालं का बायको केली, बायको केली की नातू आला, नातू आला का अटॅक आला, अटॅक आला का मेला, दुसरा म्हातारा तयार झाला. तर गेल्या वर्षी वाढदिवसाला झालंच होतं आणि मी तेव्हाच सांगितलं होतं शंभर वर्ष तुम्हाला आहे, अजून तर भ्याता तर भ्यावच नाही. <laughs> हा हा मी तेव्हा सांगत होतो, हा मी तेव्हा म्हणलो शंभर आपलं कीर्तन झालं, विषय मिटला, आता भीती नाही. ए आता थोडं किचकट आहे. तुम्ही म्हणाले पहिलंच सूत्र तर अजून किचकट काय सांगत. आता ती माया तयार झाली ना माया, ए ती गेली तिच्या मैत्रिणीला सांगायला, तिच्या इच्छा, आणि तिच्या मैत्रिणीचं नाव होतं माया. आता ही माया म्हणली बाई मला नवरा नाही, तुझ्या नादी लागायला काय वेळ नाही. नाही पण बुडवतो, अग्नी नाही पण जाळतो, दोरे नाही पण बांधतो, आणि शस्त्र नाही पण कापतो, शस्त्र नाही पण कापतो, दोरी नाही पण बांधतोय, अग्नी नाही पण जाळतोय. ओव्या सांगू, जळे विन बुडविती, आगी विन जाळीती, दोरे विन बांधिती, चिखले विन रोविती, पाशके विन गोविती. तिसऱ्या अध्यायातले ओवे आहे. आता पुढे ऐका, पहिला आहे काम, दुसरा आहे क्रोध आणि तिसरा आहे लोभ. आणि आज जगातली सगळी भांडणं लोभासाठी आहे. कोण कोणचा बाप नाही. आपण म्हणतो बहीण, बहीण नाही काही नाही. भावाशी न बोलणाऱ्या पंधरा जणी माझ्यापुढे बसलेत आत्ता इथं, नावासकट सांगत. ए ती बहीण आणि का असं काय, बाप मेलो बहिणीने खाते फोडायला जेवढे भाऊ जाम केले तेवढे यमानं केले नसते. कोण बहीण, काय ती बहीण, हा कोण बहीण, बहीण भाऊ पाया पडतो, बाई सही कर ग, सही कर. थांब त्यांना विचार दे, त्यांना त्यांना म्हणजे ते बेवड्याला, तो म्हणतो लावून धर, लावून धर, लाख दीड लाख मिळतील असे म्हणणारे माया पुढे बसले दोघं जण. पाहता काय तुम्ही कोण बहीण आणि कोण काय, हे सगळं लोकांना फक्त महाराज सध्या काय झालं माहिती का, फक्त भारी कपडे घालायचे, मिशे मिशे काढायच्या, भारीतले ब्रँड प्यायचे आणि गाड्या घ्यायच्या, बंगले बांधायचे आणि वर वागायचं. घरांमधलं कौटुंबिक स्वास्थ्य पूर्ण संपलंय. काय मध्ये तुमचं?
लोक फक्त बाहेरून देखणे झाले, पैसे कमवायचे, गाड्या घ्यायच्या, बंगले बांधायचे, बायका सोन्यानं वाकवायच्या. अक्षरशः तुम्हाला सांगतो, घरांमध्ये समाधान नावाची गोष्टच राहिली नाही. काही नाही. घर म्हणजे थिएटर झाले. चार कोपऱ्यात दोन टीव्ही आहे आणि दोन टीव्ही पुढे चार माणसं बसले, चार इंचा मोबाईल चालू आहे, टीव्ही कोणी पाहिलं आणि मोबाईलही कोणी पाहिलं. आता जर तू फार ईडी घरं झाली, ईडी. आता तुम्ही डॉक्टर आणा गायकवाड साहेब इथं कीर्तनात, आता तुम्ही सेवा करतात लोकांची, तुम्ही डॉक्टर आणा आणि एवढ्या महिला चेक करा, वीस महिला येड्या निघतील याच्यात. येड्या नाही निघाले तर बिल मी भरतो. वीस महिला येड्या निघतील, येड्या. आणि या कशापायी येड्या झाल्या माहिती का? या मालिकांपायी. या घरांमधल्या मालिकांनी फार तमाशा केला, तमाशा. हा हा बरं, मालिका पाहताना यांना साधा भेजा नाहीये. मालिका काय म्हणते माहिती का? सर्व पात्र काल्पनिक आहे आणि जर खरं घडलं तर तो योगायोग आहे. तुला समजत का काही? ती मालिका पाहिल्यावर नवऱ्याला विचारती, का हो कालच्या भागामध्ये त्या बाईला पहिला नवरा होता आणि आज तर ती दुसऱ्याच माणसासंग आहे, मग उद्याच्या भागात त्याला कळल्यावर काय होईल हो? तो म्हणला ते मरू दे जाऊ दे, पण हा प्रयोग मी केल्यावर काय होईल हे सांग. हरिपाठ पाहायचं नाही, काही पाहायचं नाही. अहो त्यांनी इतकी स्पष्ट सूचना दिली. मालिका काढणारे किती हुशार आहेत, त्यांनी सांगून टाकलं बुवा, हे फक्त आमचं काल्पनिक आहे, तुम्हाला पटलं तर पहा, नाही तर त्यांचा कवडीचा दोष नाही. मालिकावाले शंभर टक्के निर्दोष आहेत. हे काय बिचारांचा दोष आहे? त्यांनी सांगितलंच होतं हे खरं नाही, असलं तर योगायोग. मला असं येडी झाली हो पा, हा येडी झाली येडी. म्हणजे कोलगेटची जाहिरात करणाऱ्या म्हातारीला जात नाही टीव्ही मध्ये, आणि ती म्हणती हे मला पोषण देत आहे. मी म्हणतो देव दे, पण तू लावी ते कुठं, हा प्रश्न आहे ना. चाललंय आंधळ दळीत आहे, कुत्रपीठ खात. ह्या जगात जो खरा बोलल तो सकाळपर्यंत दिसणार सुद्धा नाही. या जगात खरं बोलायचं नाही. आयुष्यभर शिव्या खात आलो लोकांच्या, तीस वर्ष शिव्या खातोय, आता थोड्या करता कशाला बंद करायच्या म्हणून, आता थोडं राहिलं आयुष्य म्हणून लावून धरल्या. आणि गुन्हा एकच आहे, फक्त खरं बोलतो. अख्ख्या आयुष्यात माझा एकच गुन्हा, फक्त खरं बोलतो ना. का ना काय बँका लुटल्यात का, भ्रष्टाचार केला का, काय केलंय का, आमच्या भोवती एकच लफड आहे, खरं बोलतो त्याचा गेम. आम्ही बोंबलत होतो झाडे लावा, नाही लावायची. आम्ही बोंबलत होतो शाळेच्या परिसरामध्ये पाच वर्षापूर्वी गायकवाड साहेब आम्ही कीर्तन सांगत होतो, जर शाळेच्या परिसरामध्ये मोबाईल आणि शिक्षकाचे आणि विद्यार्थ्याचे जर बंद ठेवले असते तर पुढच्या घटना बऱ्याचशा कंट्रोल झाल्या असत्या. आणि हे मी पाच वर्ष बोंबलत होतो का शिक्षकाचे मोबाईल बंद ठेवा, मला यांनी एवढं केलं. हे म्हणले तो चक्रम आहे, म्हणजे मी.
आणि शेवटी महाराज शेवटी संकटाला तोंड द्यायची लोकांना वेळ आली.
आली.
आणि आता जी आर काढला का सगळ्या शाळेंना कॅमेरे सक्तीचे. आज तुम्ही पोरांचा अभ्यास करा महाराज, इंदुरीकरचा राग येतो लोकांना, वस्तुस्थिती खरी का खोटी सांगा. आज तुम्ही माझ्या महाराज महिला मंडळ या चार वर्षामध्ये इतकी वाईट परिस्थिती झाली समाजाची, इतकी वाईट का बोलू नये. मी तुमच्या मुलासारखा आहे, मला तळतळ येते बोलू नये. या चार वर्षामध्ये दसक्रियाला जायची सुद्धा लाज वाटते महिला मंडळ. दसक्रियेला आज बाप जिवंत आहे, मुलगा गेला, ही वेळ आली. बाप जिवंत आहे, मुलगा गेला, आई जिवंत आहे, मुलगा गेला, ही वेळ आली आज. ज्या बापाचा मुलगा गेला त्या बापानं जगायचं तरी कशाला, प्रश्नचिन्ह आहे ना. ज्या आईचा मुलगा गेला त्या आईला जगायचं कशाला? कुणासाठी कष्ट करायचे, कुणाचा फी भरायचा, कुणाला गाड्या घेऊन द्यायच्या, कुणाला कुणाला द्यायच्या? ज्या पोराला आपण बनियन म्हणालो तर पलटी करून घातलं आणि त्याला सांभाळलंय, तो जर आपल्या अगोदर जात असेल तर तुम्ही कमावलं काय? या चार वर्षामध्ये महिला मंडळ एखादा माणूस तरुणपणात मेला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं प्रेत, तर अक्षरशः तुम्हाला सांगतो प्रेताजवळ ही चिमुरडी पोरं उड्या हाणतात, उड्या उड्या. काय माहिती आहे त्यांना माझा बाप गेलाय, काय माहिती आहे त्यांना माझी आई विधवा झाली. ती पोरं खुशाल आईला विचारतात, आई माझ्या बाबाला सगळे लोक का आंघोळ घालतात, आई सांग, आई सांग का आंघोळ घालतात? आणि तेच प्रेत रस्त्यानं घेऊन जाताना पोरं विचारतात, आई माझ्या बाबाला बांधून कुठे चालवलं का आई, लोकांनी कुठे चालवलं सांग सांग आई सांग, माझ्या बाबाला बांधून कुठे चालवलं? आणि तेच प्रेत पेटवल्यावर सगळी लोक रडतात आणि ती पोरं म्हणतात, आई पेटला ग माझा बाप, आई पेटला माझा बाप. आई म्हणते तुझा बाबा मेला नाही, तुझा बाबा देवा घरी गेलाय. शाळेतली पोरं त्याला म्हणतात, तू काल शाळेत का आला नाही? माझा बाबा देवा घरी गेलाय. आणि शाळेतली पोरं म्हणतात, तू आज खेळत का नाही? माझा बाबा देवा घरी गेला ना, स्वयंपाक झाला नाही. शाळेतली पोरं म्हणतात, तुझा बाबा देवा घरी नाही गेला रे, मेलाय तुझा बाबा, तुला बाबा नाहीये. ते पोरग घरी येतं आईला म्हणता, आई मेलाय माझा बाप, मेलाय. धाडकन आईला चक्कर येते. या तीन वर्षामध्ये तिसरीची पोरं बापाच्या लाव्याला आहेत, या तीन वर्षात दुसरीची पोरं बापाच्या लाव्याला आहेत, आणि स्तनातली दूध पिणारी पोरं बापाच्या लाव्याला आहेत. तुमचं काय मत आहे मला सांगा. कसायाला गाय देणं आणि दारुड्याला मुलगी देणं सारखीच गोष्ट. जर चांगलं झालं तरच शत्रू आहे. तुम्ही वाईट वागा, तुम्हाला आयुष्यात कुणी तकलीफ देणार नाही. तुम्ही पि-, पिऊन गटारीत पडा, लोकांना घेणं नाही. आणि शत्रू कधीच बाहेरचे नसतात. आणि सातवं वाक्य, जी लोक आपल्या तोंडावर आपल्याला अतिशय चांगलं म्हणतात तीच लोक आपल्या गैरहजेरीत आपल्याला नाव ठेवतात.
हे सात वाक्य ज्यानं पाळले त्याची बुद्धी हरीच्या चरणावर स्थिर, त्याला भ्याव नाही. हो, एक चांगल्या व्यक्तीला जन्म देणारी आई धन्य आहे, वडील धन्य आहेत, म्हणून मुलगा धन्य आहे. आणि एवढे सात गोष्टी जर ह्या बिचाऱ्याच्या आयोजित केलेल्या कार्यक्रमात वाढल्या तर तो नवरात्र होईल. सगळ्यांना धन्यवाद. एकदा प्रेमानं भजन करा. विठोबा.
विठोबा रखुमाई
येथे आलेल्या सर्व पाहुण्यांचं हार्दिक स्वागत. आपल्या कल्याण शहराचे शहर प्रमुख महेशदादा गायकवाड महेशदादा गायकवाड यांचा येत्या नऊ तारखेला वाढदिवस आहे. प्रतिवर्षी महेशदादा महाराजांनी सांगितलं तर कल्याण शहरामध्ये महेशदादा जो कार्य करतोय, आज त्या कार्यामध्ये आपल्यासारख्या जनतेचा आशीर्वाद आहे. महेशदादांनी गेल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये त्याचं जे कार्य चाललेलं आहे ते कार्य पाहून विरोधकांच्या छातीत धडकी भरली आणि महेशदादांच्या छातीमध्ये सहा गोळ्या टाकल्या. परंतु आपल्यासारख्यांचा आशीर्वाद, जन्म मायमाऊलींचे वारकरी बंधूंचे आशीर्वाद त्याच्या मागे आज महेशदादा आपल्या सबो सो, सोबत आहे. येणारा प्रत्येक वर्षी आपण महेशदादाचा जो वाढदिवस आहे हा समाजकार्य घडवण्यामध्ये आपण वाढदिवस साजरा करतो. येणारा वाढदिवस आता तीन दिवस चालणार आहे. आज पहिला दिवस इंदुरीकर महाराजांचं कीर्तन झालेलं आहे. उद्या आरोग्य शिबिर साजरं केलं जाणार आहे. परवा कल्याण शहरामध्ये पूर्वामध्ये ज्या माय माऊल्या आपल्या संसार चालवण्याकरता घरकाम करून आपलं घर चालवतात, विद्यार्थ्यांना शिक्षण देतात, मुलाबाळांना, त्यांना इथं अन्नधान्याचं किट वाटप केलं जाणार आहे. इथं आलेल्या सर्व पाहुण्यांचं, शिवसैनिकांचं, माऊलींचं महेशदादातर्फे मी सर्वांचा धन्यवाद मानतो आणि हा कार्यक्रम इथेच संपला हे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोठ्या प्रमाणे वारकरी संप्रदाय, महिला भजन मंडळ आहे. मान्य कीर्तनकार इंदुरीकर महाराज यांची अनेक दिवसापासून इथल्या नागरिकांची इच्छा होती की त्यांनी इकडे येऊन कीर्तनाच्या माध्यमातून समाजाला प्रबोधन करावं. आज तरुण पिढी कुठेतरी भरकटली आहे, त्यांना प्रबोधन करावं. या निमित्ताने माझा वाढदिवसाचं औचित्य साधून आज त्यांचं या ठिकाणी कार्यक्रमाचं आपण आयोजन केलं. इंदुरीकर महाराजांनी अनेक संदेश या कल्याणपूर्वीला देऊन गेलेले. समाज प्रबोधन करण्यासाठी आज तरुणांनी निर्व्यसनी होण्याची गरज आहे. आपल्या आरोग्यासंबंधित मोबाईलला जास्तीत जास्त आपल्यापासून दूर ठेवण्याची गरज आहे. आज आपण आरोग्य जपलं पाहिजे ह्याचा त्यांनी संदेश दिला आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी महिला भगिनींनी, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग मोठ्या संख्येने कीर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी आले आणि इंदुरीकर महाराजांचे विचार घेऊन गेले. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्या कल्याण विभागामध्ये इंदुरीकरांच्या प्रबोधनामधून ज्ञान मिळालेलं आहे आणि परिवर्तन नक्कीच होणार. मी या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांचे आणि पत्रकार बंधूंचे धन्यवाद देतो.
चाललेले आहेत आणि या नऊ दिवसामध्ये आजचा योग म्हणजे ललिता पंचमी. या दिवशी हरिभक्त इंदुरीकर महाराजांचं सुश्राव्य कीर्तन या कल्याण पूर्व नगरीला मिळालेलं आहे. त्याबद्दल आमच्या पक्षाचे शहर प्रमुख आणि त्यांचा वाढदिवस सुद्धा नऊ ऑक्टोबरला येतोय, त्या निमित्ताने शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख आदरणीय महेशजी गायकवाड यांनी कल्याण पूर्वला एक सुश्राव्य कीर्तनाची एक संधी दिलेली आहे. लोकांनी बऱ्याच प्रमाणामध्ये येऊन हे भक्तीचं अमृत घेतलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं मी खूप इथे आभार व्यक्त करते, अभिनंदन करते. येत्या नऊ ऑक्टोबरला त्यांचा वाढदिवस आहे. माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या शिवसेना पक्षाकडून त्यांना मी वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा देते. आणि म्हणतात ना, आपला वाढदिवस म्हणजे कशी संधी असते की आपल्याला एक सुवर्ण काळ असतो, तो परमेश्वराने आपल्याला वरदान दिलं असतं की बाबा पुढचं आयुष्य तुला जे लाभतंय त्या आयुष्यामध्ये तू मोलाचं पुण्याचं काम कर. आणि त्या अर्थी त्यांना ते आयुष्य लाभलेलं आहे, त्यांना दीर्घायुष्य लाभू दे आणि त्यांच्या हातून असे अनेक सामाजिक राजकीय पुण्यकर्म होऊ दे असं मी त्यांना अभिनंदन करते, शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.